सांगा.
जिल्हा परिषद शिक्षण विभागाअंतर्गत विद्यार्थी लाभाच्या योजनाचा आमचा हा स्टॉल आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या पहिली ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी असतात, त्या सर्व विद्यार्थ्यांना या लाभाच्या योजनेमधून सर्व त्यांना योजनेचा लाभ आपण मिळवून देतो आम्ही. जवळपास ह्या 40 योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या विद्यार्थ्यासाठी योजना आहेत ह्या.
40 योजना आहेत विद्यार्थ्यासाठी.
आणि या सर्व योजनेचा लाभ हे सर्व जिल्हा परिषद शिकणाऱ्या फक्त मुलांना त्यामध्ये मिळतो.
फक्त जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यासाठी.
हां हां मोफत गणवेश असेल, पाठ्यपुस्तक असेल, हे जिल्हा परिषद शाळांना मिळतात.
बर, पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यासाठी आहे का?
जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या योजना सुरू आहेत. त्या योजनेचा सर्व जिल्हा परिषद मुलांना, विद्यार्थ्यांनी लाभ घेतला पाहिजे.
बर, याची जी माहिती आहे ते आपल्याला जास्तीत जास्त आसपासच्या ठिकाणी उपलब्ध नाही, तर शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी ह्या सवलती उपलब्ध आहेत.
प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये ह्या ज्या योजना आहेत, या योजनाची माहिती प्रत्येक शाळेमध्ये आहे. खाजगी शाळेत सुद्धा आहे, जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा आहेत. काही योजना आहेत फक्त या जिल्हा परिषदसाठी आहेत आणि काही योजना या अनुदानित, विनाअनुदानित शाळेसाठी आहेत, विद्यार्थ्यांसाठी आहेत.
कोणत्या कोणत्या योजना आहेत सर थोडक्यामध्ये?
याच्यामध्ये जवळपास पाहिलं तर जवळपास 40 योजना आहेत आमच्या. उपस्थिती भत्ता आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना आहे, शालेय पोषण आहार आहे, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती आहे, राजीव गांधी अपघात विमा आहे. एखादा विद्यार्थी जर अपघातामध्ये मिळाला त्यासाठी विद्यार्थी सुद्धा शिष्यवृत्ती योजना आहे. त्यानंतर अस्वच्छ कामगार मुलांना सुद्धा शिष्यवृत्ती आहे. त्यानंतर गुणवत्ता शिष्यवृत्ती आहे. आता पाचवी आणि आठवीच्या मुलांना सुद्धा या ठिकाणी शिष्यवृत्तीचा आपण लाभ देतो. त्याची परीक्षा असतात. त्यानंतर नवोदय परीक्षा आहे. नवोदय परीक्षेमध्ये सुद्धा जे मुलं परीक्षा असते त्या परीक्षेमधून पात्र होतात, त्यांना सहावीपासून ते 12वीपर्यंत त्यांना शिक्षण सुद्धा त्या ठिकाणी मिळतं.
हो, मोफत.
त्यानंतर दहावी 12वीच्या परीक्षेसाठी फीससुद्धा सवलतमध्ये त्यांना विद्यार्थ्यांना मिळते. त्यानंतर राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती सुद्धा शिष्यवृत्ती आहे. अहिल्याबाई होळकर शिष्यवृत्ती, मोफत पास योजनेची शिष्यवृत्ती आहे आमच्याकडं. त्यानंतर सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती आहे, जे की आदिवासी विद्यार्थ्यासाठी ही योजना आहे. त्यानंतर प्रीमॅट्रिक अल्पसंख्याक शिष्यवृत्ती आहे. बालविवाह निर्मूलनासाठी आम्ही या ठिकाणी मोहीम राबवतो की 18 वर्षाच्या आत मुलीचं लग्न झालंच नाही पाहिजे आणि 21 मुलाच्या आत मुलांचं लग्न झालं नाही पाहिजे. या संदर्भात
या योजनेबद्दल जर माहिती शाळेमध्ये घ्यायची म्हटलं तर आपण शाळेमध्ये संपर्क साधू शकतो का?
निश्चितच. आपण आपल्या या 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 ज्या 40 योजना आहेत, या योजनेची माहिती जर आपल्याला घ्यायची असेल कोणत्याही पालकाला, कोणत्याही विद्यार्थ्याला, तर ही सर्व माहिती जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सर्वांना उपलब्ध करून दिलेली आहे.
मुख्याध्यापकाकडे मिळू शकते.
मी मुख्याध्यापकाकडून त्या सर्व माहिती मिळू शकते.
बर, सर्व योजना हे शासनातर्फेच आहे?
सर्व योजना शासनाच्या माध्यमातून सर्व चालतात.
बर, चालतंय. आणि हे जे स्टॉल आहे ते आपल्या गव्हर्नमेंटतर्फेच आहे?
हे सर्व शिक्षण विभागामार्फत हा स्टॉल आहे आमचा.
बर, तर सरांनी सांगितल्यात विविध शालेय विद्यार्थ्यासाठी, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यासाठी, गरीब विद्यार्थ्यासाठी या सवलती आहेत. या सवलतीचा उपयोग आपण घेतला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे. आणि परळी या ठिकाणची कृषी महोत्सवाबद्दल मध्ये या सवलतीची माहिती सर सांगत आहेत आपल्याला. हां.
त्याचबरोबर
<clears throat> या ठिकाणी जे दिव्यांग आहेत 0 ते 18 वयोगटातले, त्यांनाही शिक्षणाच्या मूळ प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी ज्या काही शैक्षणिक आणि इतर ज्या काही सेवा सुविधा आहेत, त्यामध्ये दिव्यांगत्व ठरवून त्याचं मूल्यमापन, वैद्यकीय मूल्यमापन असेल, शारीरिक मूल्यमापन असेल, त्याची नोंद घेऊन त्यांना जास्तीत जास्त लवकर कसा न्याय देता येईल, जेणेकरून अशी मुलं शाळेच्या मुख्य प्रवाहात टिकून ठेवतील. जसं की मदतनीस भत्ता आहे त्यांना, प्रवास भत्ता आहे, नंतर मुलींसाठी प्रोत्साहन भत्ता दिला जातो, जेणेकरून मुलीचं गळतीचं प्रमाण या ठिकाणी
शिक्षण प्रवाहात टिकून राहण्यासाठी विविध सवलती दिल्या जातात.
हां.
आणि दिव्यांग बंधूंना सुद्धा या सवलती आहेत.
हां, या ठिकाणी सवलती आहेत.
आता एक महत्त्वाची एक योजना आणखी सुरू केलेली आहे शासनाने की शाळेचा गुणवत्ता विकास व्हायला पाहिजे. मग कसा व्हायचा? लोकसहभागातून झाला पाहिजे एकतर. मग लोकसहभागातून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा एक मोठा असा उपक्रम चालू आहे.
नवीन प्रकल्प.
हा नवीन हा योजना आहे. ही योजनेमध्ये जवळपास सर्वच पालकांचा, विद्यार्थ्यांचा, गावातल्या हेतकरू लोकांचा यामध्ये सहभाग असतो. त्याचबरोबर शाळा गुणवत्ता कशी पाहायची, गुणवत्ता कशी करायची, यामध्ये सुद्धा बऱ्याच उपक्रम यामध्ये राबवलेले आहेत. त्याचबरोबर शाळेमध्ये लक्ष ठेवण्यासाठी किंवा शाळेवर देखभाल करण्यासाठी एक SMC म्हणून एक समिती असते, शाळा व्यवस्थापन समिती. जवळपास शाळा व्यवस्थापन समितीचं सर्व कार्य या शाळेच्या माध्यमातून चालत असतं आणि त्यावर देखरेख ही शाळा SMC करत असते. मग त्यामध्ये गुणवत्ता असो, आर्थिक व्यवहार असो, शाळेची देखभाल असो, त्या शाळेसाठी लागणारा लोकसहभाग असो, हे सर्व योजना या SMC समितीच्या मार्फत चालत असतात.
प्रत्येक अवयवाची मसाज करणारं मशीन आहे. त्याला कंप्लीट 8 इक्विपमेंट आहेत की प्रत्येक अवयवाला चालतात. पॅरालिसिस असन, संधिवात असन, कंबरदुखी असन, गुडघेदुखी असन.
किंमत किती आहे या मशीनची?
ह्याची किंमत आहे 2200 रुपये. आम्ही डिस्काउंटमध्ये 1800 रुपयाला देतो.
लाईटवर चालते का सेलवर?
लाईटवर चालतं. एक वर्षाची पूर्ण रिप्लेसमेंट गॅरंटी आहे.
बरं, प्रदर्शनानंतर कुठे भेटेल ही वस्तू?
हे बीडमध्ये भेटणार, अंबिका चौकामध्ये, सूरज मार्केटिंग म्हणून. 8888200999.
बरं. दुसऱ्या कोणत्या कोणत्या मशीन आहेत?
अजून सगळ्या मसाजचे टोटल मशीन आहेत.
हे कशाची आहे पिशवी? हा, कशावर चालते?
हे का? हे हॉट मशीन आहे. मान, पाठ, कंबर, गुडघे आपल्या शेकण्यासाठी.
चार्जिंग करावं का लाईटवर?
चार्जिंग करावं लागतं त्याला. हे 3 मिनिट चार्ज केलं, 3 घंटे गरम राहते.
गरम राहते.
हा, म्हणजे कुठला बी शेक घेऊ, कमरेचा, मानेचा, गुडघे शेकण्यासाठी.
किंमत आहे याची?
हा.
किंमत?
200 रुपये.
200 रुपये. बाकी दुसऱ्या कोणत्या मशीन आहेत?
हे मशीन नाही, हे आपलं फॅन वगैरे साफ करण्यासाठी.
बरं, ते स्वच्छतेसाठी आहे. हा, याच्यामध्ये काय आहे का?
त्याच्यामध्ये छोटं मसाजर आहे, गुडघे हे चोळण्यासाठी.
हे काय किंमत आहे याची?
त्याची 150 रुपये.
150 रुपये. काय काय याचा उपयोग करता येतो?
उपयोग गुडघे चोळणे, हात, मनगट, कुठं सूज आले, आपण जे अंगठ्याने चोळतो ते डायरेक्ट आपण मशीनने चोळू शकतो.
चालतं, ठीक आहे सर, धन्यवाद.
नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी कृपया चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्याला तुरंत पाहायला मिळतील.
ठिकाणी आपल्याला एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलजोडी पाहायला मिळालेली आहे, त्याबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहेत सर.
हा सोन्या आणि तो पलीकडला मोन्या आहे. तर ह्यांना सगळं बोललेलं समजतं. सोन मुका घे म्हणलं मुका घेणार, पाय जुळवून उभा राहा म्हणलं की उभा राहणार, पाटा ये म्हणलं की येणार, मागचा पाय जुळव म्हणलं की जुळवणार आणि उतर म्हणलं की उतरणार. हा, सोन अलीकडे ये. हा, तर सर्व त्याला सगळं समजतं. आणि मोन्याला
कुठले आहे ते, कुठल्या जिल्ह्यामधले?
हे पुणे जिल्ह्यातले आहेत. बारामती, दौंड इथले आहे ते, पुणे जिल्ह्यातले जोड आहे सोन्या आणि मोन्या. आणि ह्यांची एक पैदास आमच्या घरी राधा म्हणून आहे, ती बी अशी सेम सगळं तिचे ह्यांच्यातले गुण तिच्यात बी उतरलेले आहेत.
शर्यतीसाठी आहेत का हे? नाही.
हे शोचे आहेत.
बर, ठीक आहे. तर ते आता उतरतंय का त्याला सांगा की उतरा.
सोन चल उतर.
चल वर तुला व्हायचंय.
ये वर.
पाय खालतं की.
पाय हा.
आणि मुका घेणारा म्हणला होता तुम्ही ते?
सोन थांब, ये पुढं. सोना ये पुढं.
खाली उतरावा.
सोन चल उतर खाली.
दमान दमान.
सोन सरळ राहू उभा. पाय जुळव.
हा.
सोन चल पप्पी घे.
अरे अरे. <laughs> पप्पी जास्त जोरात घ्यायला लागला.
घाबरायचं नाही काय. करत नाही तो.
चला ठीक आहे. किती किंमत याची? कोणी आतापर्यंत मागणी केली का जास्तीत जास्त? हा.
ह्याला 51 लाखाला मागणी झालेली आहे.
51 लाखाला?
हा. आणि मोन्याला 50 लाखाला मागणी झालेली आहे.
बरं, आपल्या महाराष्ट्रामध्ये?
हा, आपल्या महाराष्ट्रामधून.
बरं, खूप जास्त मागणी आहे.
हा, खूप जास्त. म्हणजे
हे घरच्या गाईचेच आहेत का, म्हणजे कुठं? हा.
हे 9 महिन्याचे असताना आम्ही आणले होते पंढरपूर सांगलीमधून. तर ते लहान असताना, छोटे छोटे असताना आम्ही जसं आपण लहान मुलाला जसे वळण लावतो तसं त्यांना आमच्या घरातल्या सदस्य कसं आम्ही सगळं वळण लावलेलं आहे.
म्हणून त्याला बोललेलं आहे समजतंय.
हा, सगळं त्याला बोललेलं समजतं, त्याच्या खानाखुणा समजतं. त्याला आजारी असतं, आपण त्याच्या जवळ गेलं तर त्याला पूर्ण धीर येतो, असं सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात त्याच्या खानाखुणा.
चालेल, तुमचं नाव सांगा एकदा.
संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
चालतं, ठीक आहे. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. ठिकाणी काठियावाडी हा घोडा आहे, आपण पाहू शकतात. विविध घोडे या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आणलेले आहेत आणि सध्या महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच परळी या ठिकाणी पशुसंवर्धन व राज्यस्तरीय कृषी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग या ठिकाणी गुजरात येथील हा काठियावाडी घोडा आहे, आपण पाहू शकतात, किंवा सिंधी कच्ची हा घोडा आहे. जवळ येऊन पाहू शकतात. ह्या घोड्याची खूप म्हणजे उंची पण आहे आणि हाईट आणि तब्येत पण चांगली आहे. या ठिकाणी तो चारा खात असताना आपण पाहत आहोत. पुढं पंजाबी नुकरा नावाचा एक घोडा आहे आणि हा सर्वात जास्त उंच घोडा असलेला आपण पाहू शकतात. या ठिकाणी प्रथमच आपण ह्या घोड्याबद्दल माहिती पाहत आहोत. जवळ येऊन आपण पाहू शकतात की किती मोठा हा घोडा आहे आणि लांबीला सुद्धा खूप जास्त मोठा आहे. बघा, आतापर्यंत हा घोडा आपल्याला पाहण्यात आलेला नाही. हा नुकरा पंजाब या ठिकाणचा हा घोडा आहे. इथलचा घ्या, इथलचा. हां, ठीक आहे, चला. याचा उपयोग आहे घोडस्वारी करण्यासाठी, सफारी क्रीडा प्रकारामध्ये. चला, या ठिकाणी एक कोंबडीचं प्रदर्शन आहे.
विविध 2200 रुपये.
22,500.
22,500. आणि किती कोंबड्या बसू शकतात?
50 कोंबड्या बसतात.
50 बसू शकतात.
तिथे खाद्य खायला आहे.
खाद्य खाण्यासाठी बाहेर.
अन्न गरम गरम खाली येणार. पाणी प्यायला इथं आहे.
बर, उतारानं बनवलेलं आहे हे झाड. चालतंय. आणि मिळणार हे ठिकाण सांगा ना.
पुण्याला.
पुण्यालाच. नंबर वगैरे?
नंबर तिथे आहे.
सांगा, राहू द्या. सांगा.
ह्याची माहिती ना?
हां.
ही मडगाळ जातीचं आहे.
बर, किती वय आहे याचं?
ह्याचं 2.5 वर्ष.
2.5 वर्ष. आणि मुख्य उत्पादन मांसासाठीच का?
मुख्य उत्पादन मांसासारखे आणि ह्याचं डबल पिल्ले होतात त्याच्यापासून.
बरं, 2.5 वर्ष. आणि हे
ह्याची जर समजा ब्रिडिंग झाली तर मेंढीला 2-2 पिल्ले जन्मतात.
बरं, चालतंय. आणि किती ह्याचं म्हणजे किंमत हायेस्ट?
हायेस्ट किंमत क्वालिटीवर असते.
तरी पण एक सांगा ना अंदाजावर.
तरी मी 2 लाखाचा घेतलेला आहे.
2 लाखाला घेतलेलं? काय म्हणता एवढा?
हां.
आणि जर समजा शेतकऱ्यांना घ्यायचं म्हटलं तर कुठं मिळू शकतं ह्या जाती?
कुठल्याही बाजारात मिळू शकते.
कुठल्याही बाजारात. कोणती जात आहे म्हणलं?
मडगाळ.
बरं. आणि हे जे बोकड आहे ते? चला, बिटल आहे का?
नाही, बिटल मध्ये.
बरं, ठीक आहे. हां, चालतंय. हे कोणत्या जातीचं बोकड आहे? सांगा. हां, राहू द्या माहिती.
उस्मानाबादी जातीचा.
उस्मानाबाद जातीचा बोकड आहे.
हो.
किती किमतीचा आहे असू शकतो?
हे 25 ते 30 हजार पर्यंत आहे किंमत.
बर. आणि कुठं पण हा उपलब्ध होऊ शकतो शेतकऱ्यांसाठी?
हो, कुठं पण उपलब्ध होतो.
बर. आणि वय काय असू शकते?
वय त्याचं 3 वर्ष आहे.
बर, चालतंय सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. चला पुढे जाऊया. चालू राहू द्या. या ठिकाणी म्हैसाणा नावाची ही म्हशीची जात आहे आणि हे जे मूळ स्थान आहे या गुजरातमधील म्हैसाणा जिल्ह्यातील आहे. या ठिकाणी या प्राण्यांच्या वैशिष्ट्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. दूध उत्पादनासाठी ही म्हैस आणि हा रेडा या ठिकाणी आहे. या ठिकाणी दुसरं आहे जाफराबादी म्हैस. आपण पाहू शकतात की ही जाफराबादी म्हैस आहे, मोठी आहे, शिंग पण जास्त आहेत आणि हे मूळ ठिकाण गुजरात या ठिकाणीचं आहे. गुजरात या ठिकाणच्या 2-3 म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि प्रकार हे प्रजोत्पादन आणि दुधासाठी आहे. या ठिकाणी मुर्रा म्हैस आहे जे महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. पंजाब व हरियाणा या राज्यामध्ये मिळते आणि प्रकार जे आहे ते मुख्य दूध उत्पादनासाठी ह्या म्हशीचा उपयोग केला जातो. या ठिकाणी आपण पाहू शकतो की नागपुरी ही म्हैसची जात आहे आणि दूध उत्पादनासाठी ह्या ठिकाणी ह्या संमेलनामध्ये आलेले आहेत. चला, या ठिकाणी विविध पशुसंवर्धनामध्ये म्हैस असतील, गाय असतील, हे शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी विविध जातीच्या व ब्रिडिंगच्या इथं जनावरांची उपलब्धता आहे. अनेक शेतकरी दुरून येऊन माहिती घेत आहेत. या ठिकाणी आपण कांक्रेज नावाची ही एक बैलाची किंवा गाईची जात पाहत आहोत आणि ह्याचंसुद्धा मूळ ठिकाण जे आहे गुजरातच्या कच्छ या रण ठिकाणी आहे आणि राजस्थान या ठिकाणीसुद्धा हे जात आढळते आणि उत्पादनासाठी मुख्य आहे दूध उत्पादनासाठीच आणि जातीचं नाव आहे कांक्रेज. अनेक ठिकाणी नंदी बैल म्हणून सुद्धा याचा उपयोग केला जातो. या ठिकाणी आपण पुढं पाहणार आहोत.
हां, गौ काव आहे आणि ही मध्य प्रदेशामधील मूल जात आहे. छिंदवाडा, शिवनी या जिल्ह्यामध्ये आढळते. छत्तीसगड आहे, महाराष्ट्रातील नागपूर, वर्धा या ठिकाणी आढळते. सर, काय किंमत आहे यांची? काय विचारली का आतापर्यंत? यायलेत का? चला, कोणत्या जातीची आहे ती? गहू काऊ का? काय गवळाऊ? काय किंमत आहे यांना विचारली का आतापर्यंत? नाही.
इतर 50,000 रुपये.
50,000 रुपये. आणि मुख्य जे ह्याचं उत्पादन आहे ते कशासाठी घेतलं जातं?
दुधासाठी पण.
दुधासाठी.
आणि बैल शेतकामामध्ये.
शेतकामामध्ये. बरं, आणि आरोग्यासाठी हे ना?
खूप खूप चांगली आहे आरोग्यासाठी.
बरं, आणि महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे का?
हो हो, नाही, आता फक्त विदर्भामध्ये, वर्धा आणि नागपूरमध्ये जिल्ह्यामध्येच आहे.
विदर्भामध्ये. बरं, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये. चालते, ठीक आहे. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. चला, पुढे जाऊया आपण. विविध आता या ठिकाणी ही डांगी जी जनावरांची प्रसिद्ध जात आहे, हे मूळ स्थान ठाणे नगर आणि गुजरातमधील किंवा नाशिक या ठिकाणी हे आहे. त्यानंतर दूध उत्पादन व भात कामासाठी ही जात आहे. हाईट छोटी आहे. या पशु मेळ्यामध्ये आपण पाहू शकतो या ठिकाणी आहे खिल्लारी, महाराष्ट्रातील प्रसिद्ध भारतामध्ये असणारी जात म्हणजे खिल्लारी. आणि या ठिकाणी विविध शर्यतीसाठी ही जात उपयोगी आणली जाते. चालतं, चला, नाही घेऊ द्या.
माझं नाव यश देशमुख आहे. ही आपली सहिवाल गाय आहे. आपल्याकडे अशा 7-8 गायी आहेत सहिवालच्या. आपल्याकडे गिर पण ब्रीड आहे. आपण सहिवाल गायचं जास्त करून आपण परळी तालुक्यामध्ये, आपलं परळी आपलं मूळ गाव आहे.
सर, गाव, तालुका काही पत्ता सांगा.
आपलं इथं धर्मापुरी गेटला आपलं फार्म आहे. आपल्याकडे गाय सेलसाठी असतात, तूप असते आपल्याकडं, दूध असते आणि क्वालिटी चांगली आपल्याकडे. आपण गाय सहिवाल जातीची गाय आपल्या घरची ब्रीड आहे.
हे सहिवाल जातीची गाय आहे का? याचं जे उत्पादन आहे, दूध उत्पादन दिवसाचं आणि महिन्याचं किती असतं याचं?
सर, आपल्याला हिची आई आपल्याला 7.5 लिटर दूध एका टायमाला देते. ही पहिल्या एका टायमाला 7.5, 14-15 लिटर दूध ते एका दिवसाला देते.
एका टायमाला 7.5? हां, बरं.
आणि गाभण राहती, गाभण राहायला त्रास करत नाही. सहिवाल गाय अग्रेसिव्ह नसती, शांत गाय असते सहिवाल.
कुठल्या राज्यातली आहे मूळ? हरियाणा का?
ही सिंध नदीच्या काठीशी भेटणारी, हरियाणा, राजस्थान, गुजरात, पाकिस्तानला भेटती ही गाय.
ठीक आहे.
मूळ.
तर एका टायमाला 7.5, तर दिवसाला अंदाजे ॲव्हरेज जर काढलं तर?
एक 14-15 लिटर दूध देते.
हां, महिना किती पडू शकतो समजा याचा?
महिना सर आपल्याला 80 रुपये लिटर हिचं दूध जाते. आपण महिन्याला कमीत कमी एका गाईपासून ते 30 ते 40 हजार रुपये करतो.
बरं बरं, चालतंय सर. तर ह्या जातीचं सर आधुनिक पद्धतीनं दूध उत्पादन घेतात आणि विक्रीसाठी ही जात सरांकडे उपलब्ध आहे. सरांनी आपला पत्ता आणि नंबर एकदा सांगा.
पत्ता तालुका परळी वैजनाथ, प्रॉपर परळी वैजनाथमध्ये, नंबर 7385078576.
बरं सर, आपलं शिक्षण वगैरे काय झालेलं आहे?
सर, माझं आता फिशरीला ॲडमिशन झालेलं आहे फर्स्ट इयरला नागपूरला. माझं आता कॉलेज.
शिक्षणासोबत सोबतच तुम्ही हा दुग्ध व्यवसाय करतात का?
हो सर, माझे मामा आणि मी दोघं मिळून करतो सगळं.
बरं.
त्यांना हेल्प करतो.